तर आज काय तर खायचा प्लॅन बनवला होता ना, तर चिकन बी राहिलं आणि भजे पण राहिले. तर आता दुसरंच बनवायचं ठरलं आहे, शेंगदाण्याच्या पोळ्या. तर बघा शेंगदाणे भाजून घेतल्यात मी आता. हो का, एवढे शेंगदाणे भाजून घेतलेत. तर आता एवढे शेंगदाणे भाजून घेतले तर ह्याला गूळ किसायचा. गूळ किसून बडीशेप वाटून एक जीव करायचा ह्याला शेंगदाण्याला गुळाला. तर तर चला ते पुढचा परवा सुरू करते. पीठ मळून झाले. श गूळ श काय ते बडीशेप जायफळ टाकायचं. आता हे वाटायचं सुरुवात करते मी. आता पीठ मळून झाले. हो काही पीठ मळून झाले आता. आता ते वाटून घेतलं की हे झालं. मग गूळ किसून घेते आता. गूळ, बडीशेप,
काय ते नुसतं भाजायचं.
ही जायफळ, थोडे पदार्थ टाकायचं. थोडं चवीपुरतं मीठ टाकायचं. आता दाखवते तुम्हाला. शेंगदाणे वाटून घेते आणि पटकन. बडीशेप वाटते आधी. बडीशेप बडीशेपला थोडं भाजून वाटायचं, म्हणजे वाटते कच्चे असलं नाही वाटत. हे बडीशेप नाही जायचं का का गं?
लाईट लागली ना त्याच्यामुळे.
कुठं लागलं ते?
खाली
असं जायफळ पण वाटून घेते.
त्यांनी पण गरीबच होते वाटतं.
शेंगदाण्याचे कूट वाटायला लागले. आता एक राहिलं अजून हे हे वाटून झालं. काय गं ते म्हणते त्याला, बडीशेप पण हे जायफळ वाटून घेतलं.
जायफळ.
थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून हे करते. तर आता दोन मिनिटात हे होऊन जाईल. तर असं मोठ्या मोठ्या पद्धतीचं वाटून घ्यायचं. एकदम बारीक शेंगदाण्याचा कूट नाही करायचं. अशा पद्धतीनं वाटून घेतलं मी. जास्त मोठं नाही, बारीक पण नाही. जर असं दाणे लागले पाहिजे खाताना नाही का चपातीला, त्या पोळीला, अशा पद्धतीने. अजून कारल्याची भाजी बनवायची. भूक तर लागू राहिल्या मरणाचं. उपीट खालाय, शिरा खालाय.
तर ही झाल्या कोंदीच्या पोळ्या. तुम्ही काय म्हणता तिकडं मला नाही माहिती, पण आम्ही कोंदीच्या चपाती म्हणतो किंवा पोळ्या म्हणतो, चम कोंदीच्या भाकरी म्हणतो. तर हे काही असं बनवायची कोंदीची पोळी, म्हणजे शेंगदाण्याची पोळी म्हणतात कोण, असं करतात बघा आमच्या इकडे पद्धतीनं. तुमची कशी पद्धत आहे तर मला सांगू शकता तुम्ही. ह्याच्यात हे गूळ, येलदोडा, काय ते हे बडीशेप, येलदोडा, वेलदोडा वेलदोडा तर ही वाटून मिक्स करून गूळ किसून शेंगदाणे खमंग चांगले भाजले आणि काही अशा पद्धतीनं चालू आहे काम. तर तुम्ही काय अशा पद्धतीने केले, खायला नंबर एक चविष्ट पदार्थ. तर कसं भरायचं, कसं लाटायचं. जिभेला चव लागते ना खायला, तर कष्ट करावं लागते, असं मेहनत तर खायला मिळतं. नाहीतर आहे ते दे रे हरी पलंगावरी म्हणल्यावर असं कोणी नाही देत. कष्ट करावं लागते तवाच, मेहनत करावं लागते पोटासाठी. शेंगदाण्याचं कुठले बारीक नाही वाटायचं, लय मोठं नाही वाटायचं, मीडियम, म्हणजे खाताना दाणे पण त्याच्यात लागले पाहिजे असं वाटायचं. ह्या पद्धतीनं मोठाड मोठाड, लय बारीक नाही वाटून घ्यायचं शेंगदाण्याचं पीठ. आहे का नाही खमंग खमंग पदार्थ. ते मला रेसिपी दाखवायची होती पोटबळ्याची, पण मला ते पीठच संपले त्याचं, ते दळूनच आणणं होईना मला. एक नसलं तर एक, एक नसलं तर एक, अशी असं चाललं. तर हो काही अशा पद्धतीनं हे झालेले आहे. तर हे एकदम खाऊन बघू शकता तुम्ही. हो काही काही अशा पद्धतीनं. तर ही आता स्टॉप करूया थोडंसं. आता इकडं चालू आहे खानावळ. तर काही आता खायला देते आणि मी पण खाऊन बघते कशी झाली ते. हो का, इतकी भारी टेस्टिंग ना, नंबर एक क्वालिटी. खाऊन बघाच जरा, मी पण बघते जरा. इकडं आण गं, बघू इकडं कशा लागलाय, कशा लागतात, चांगलं लागतात का नाही?
चांगलं.
नंबर एक. आ खोटं नाही सांगायचं, खरं सांगायचं.
नंबर एक.
छान लागते ना? हम्म. मग खायसाठी छान करायला लागतं काही.
नंबर एक खाऊन बघा या खायला.
धर तू काढ माझा व्हिडिओ, मी खावलेला. ते खाली चपाती ठेवू.
आणि पण हात भरलाय,
हां,
दोन हात भरल्यात.
खरंच भारी लागतंय. त्याच्यामधून एक असं आहे हो का, त्याच्यामधून असं शेंगदाण्याचं छान आहे. करून बघा साध्या सोप्या पद्धतीत, बिन लय खर्च पण नाही, असं का तेल तेल बी तळायला लागणार नाही. शेंगदाणे भाजायचं, बडीशेप वाटायची, मीठ थोडं चवीपुरतं गूळ किसून घ्यायचा, शेंगदाण्याचं कूट ते सगळं एकत्र करून घ्यायचं आणि गव्हाचं पीठ मळायचं आणि त्यात पुरणाची पोळी भरतात तसं भरायचं, लाटायचं, तवा टाकायचं, तेल लावायचं, चपाती भाजतो तसं झालं. एकदम सुंदर लागतं बघा करून. कसं लागतंय ते मला सांगा मग, छान आहे का नाही ते. लागणारच नंबर एक बघा तुम्ही. आता आमच्या सगळ्याला आवडतं गोड, तुझ्या आजाला तर लय आवडते, आम्हाला पण आवडतं गोड खायला. चव खानाची वाजून पाणी घेऊन ये बघ,
मग मला ही क्लिप दे, मग मला ही क्लिप दे.
पाणी घेऊन ये. Bye bye. करून बघा, खाऊन बघा आणि मला सांगा मग कसं झालं तर मावशी, चांगलं झालं तर. मला तर खूप छान आवडलं, मस्त झालं, टेस्टिंग झाल्या. आणि पावसाळ्याचा दिवस आहे, काय पण बनवून खाऊ वाटतं घरामध्ये चांगलं चुंगलं. आता भजी करायचा प्रयत्न होता पण त्याची काय वस्तू नसल्यामुळं ते कॅन्सल झालं. जे होतंच घरात साहित्य त्याच्यामुळं हे बनलं. नाहीतर चिकन बी बनवायचं होतं पण पाऊस काय उघडत नाही, अजून पण पाऊस आहेच. तर कसा वाटला हे रेसिपी? कोंदीची भाकर म्हणतात आमच्या इकडं, कोंदीची भाकरी असं म्हणतात. तर ते एकदम खूप छान चविष्ट झाले. तुम्ही पण करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा छान होतं मावशी. आणि आता सध्या या खायला माझ्याकडं, खायला या. Bye bye.